नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सकाळच्या ठळक बातम्या पाच ऑक्टोंबरच्या हेडलाईन्स. राज्यातील बळीराजाच आज होणार खुश, खात्यात जमा होणार चार हजार रुपये. तर हे पैसे आपल्याला राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण केंद्र सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आज त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. याशिवाय महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये देखील आजच मिळणार आहे. एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर पी एम किसान लाडक्या बहिणीच्या अगोदर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यात रुप दोन चार हजार रुपये येणार. सोयाबीनची सर्वाधिक आवक जालना बाजारभावात काय मिळतोय भाव पाहूया सविस्तर. ऑक्टोबर हीट आणि वादळी पाऊस, राज्यात चार दिवस हवामान महत्त्वाचे, काही जिल्ह्यात कोसळणार विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस. पुण्यात पुढील पाच दिवस किती पाऊस पडेल? तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. तर शेतकऱ्यांसाठी आणखीन एक महत्त्वाची बातमी, यावर्षी कापसाला मिळणार दहा हजार रुपये भाव, काही तज्ज्ञांचे मत जाहीर केले आहे. ई के वाय सी सोयाबीन कापूस अनुदानासाठी घरच्या घरी दोन मिनिटात अर्ज करा के वाय सी, लवकरच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील.